एकेचाळीस सिनेमे आपण दाखवणार आहोत. त्या सिनेमांचं कॅटलॉग या ठिकाणी प्रसिद्ध केलं आहे. एक मोठी परंपरा मराठी सिनेमाची आहे आणि मग त्यातल्या प्रत्येक अंगाची आहे. त्यात काम करणारे कलाकार आहेत, त्यांचे आहेच. संवाद, लेखन, नेपथ्य, संगीत, गीतकार या सगळ्यांनी नटलेला आपला मराठी सिनेमा जर पूर्णपणे पाहिला तर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तो काही ना काही महाराष्ट्राला आणि जगाला देणारच आहे. पण याचं अवलोकन आणि याचे योग्य मुद्दे जगासमोर मांडणं यामधले प्रयत्न अजून करण्याची आवश्यकता आहे. अशोक सराफ साहेब बोलत होते, म्हणाले मी ब्लँक झालो. तुम्ही इथे बसलेल्या कुठल्याही माणसाच्या आयुष्यातला स्पेस कधी ब्लँक ठेवलाच नाही. तुम्ही प्रत्येकाच्या आमच्या आयुष्यातला प्रत्येक कोणा काय दडलेलं होतं ते बाहेर काढलं, ते फुलवलंय, ते पूर्ण भरून दिलेलं आहे. तशीच मंडळी समोर आहेत बरीचशी, मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळी शेवटी आला म्हणून श्रोत्रीचं नाव घेतो, कामा कामामुळे उशीर आला. आणि म्हणून या सगळ्या तुम्ही मंडळींनी अतिशय महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला दिलाय, प्रतिकूल परिस्थितीमध्ये दिलाय. मराठी चित्रपटांचे धन्यवाद करावे तेवढे कमी आहेत. काल परवा सुबोधजी मी सुरेश वाडकरांकडे एक दीड पर्यंत बसलो होतो आणि महफिल चालू होती, बाबूजींची गाणी एक धागा सुखाचा पासून सगळी. आणि मग मी सहज म्हटलं की अरे त्यावेळेला काय तुम्हाला मिळत होतं? म्हणाले बारा रुपये, वीस रुपये. मग अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा मग कलाकार, नाटककार, गीतकार, संगीतकार, गायक, तुम्ही सगळी मंडळी आज ज्या ठिकाणी पोहोचलायत आणि आम्हाला जे भरभरून दिलंय त्या सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही सुद्धा अतिशय वाईट हालाकीच्या परिस्थितीमध्ये दिवस काढलेले आहेत. ही माझी मराठी चित्रपट सृष्टी अशीच नाही भरली आहे.
या बहरणाऱ्या चित्रपटसृष्टीला बऱ्याच लोकांचे हात आहेत, प्रचंड परिश्रम आहे आणि घामाच्या धारा आहेत, गरिबीचे चटके आहेत, न मिळणाऱ्या व्यवस्थातून मार्गक्रमण आहे. स्वतःचेच कपडे पोशाख घालून स्वतः चित्रपटात काम करणारी सर्व व्यवस्था आहे आणि स्वतःच्या कुटुंबावर एका अर्थाने अन्याय करून सुद्धा तुम्ही मराठी माणसाला दिलाय. आणि म्हणून आजच्या या दिवशी मला असं वाटतंय माझं कर्तव्य आहे की सबंध मराठी चित्रपटसृष्टीला हा मानाचा सलाम आपण दिला पाहिजे. ही आजची वेळ आहे असं मला असं वाटतं.